पुढची सुद्धा बातमी महत्वाचीच, अण्णांची बातमी आहे. राळेगण सिद्धीत अण्णांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. मात्र शासनाकडून त्यांच्या उपोषणाची दखल घेण्यात आलेली नाहीये. त्यामुळे अण्णांच्या प्रकृतीवर त्याचा गंभीर परिणाम होणार असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. आणखीन काही वेळ अण्णांनी उपोषण केलं तर ती आत्महत्या ठरेल असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. काय म्हणाले डॉक्टर नेमकं ऐकूया. उपोषण सुरू ठेवल्यास ही आत्महत्या ठरेल असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. डॉक्टरांनी अण्णांनी जास्त बोलू नये असा सुद्धा सल्ला दिलेला आहे. यावेळची महत्वाची बातमी आपण पाहतोय, उपोषण सुरू ठेवल्यास ही आत्महत्या ठरणार आहे.
ब्लड प्रेशर आहे ते खूप जास्त कमी जास्त होते आणि याचा परिणाम कधीही मेंदूमध्ये रक्तपुरवठा कमी जास्त झाल्यामुळे किंवा बाकी किडनीवर रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे त्यांना या व्हायटल ऑर्गनना महत्त्वाची आणि एक हानी पोहोचू शकते, अशी आमच्या डॉक्टरच्या टीमला थोडीशी एक चिंता आहे. याबद्दल मी गावकऱ्यांना आणि अण्णांना अवगत केलेलं आहे. त्यांना मी सांगितलेलं आहे, जास्तीत जास्त आराम करण्याचा सल्ला दिलेला आहे आणि कमीत कमी बोलण्याचा सल्ला दिलेला आहे आणि जेवढा लवकर शक्य होईल तेवढा लवकर अण्णांनी उपोषण समाप्त करावं असं मी त्यांना सांगितलेलं आहे. त्या दृष्टीने अण्णा काय डिसिजन घेतात ते आता ते पाहावं लागेल.
आपण पाहिलं की गेल्या काय अण्णा याच्या आधीचं उपोषण केलं होतं, अकरा ते बारा दिवस उपोषण करत होते, मात्र आता किती दिवस उपोषण करू शकता अण्णा आणि काय धोका पोहोचू शकतो अण्णांच्या जीवाला?
नाही नाही आता अजिबात अण्णा अकरा ते बारा दिवस उपोषण करू शकत नाही. अकरा ते बारा दिवस उपोषण करणं म्हणजे आत्महत्या ठरेल, मी हे क्लिअर कट सांगू शकतो. अण्णांचं वय आत्ता जवळपास एक्क्याऐंशी ब्याऐंशी आहे आणि अण्णांनी जेव्हा उपोषणं केलेली आहेत तेव्हा अण्णांचं वय चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरच्या आसपास होतं. परंतु आत्ता जर अण्णा असे अकरा बारा दिवस उपोषण करायला गेले तर मी त्याला सुसायडल.